मराठवाडा, खानदेश आणि महाराष्ट्राच्या विविध भागांवर कोसळलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे हजारो कुटुंबे बेघर झाली असून त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या आपत्तीग्रस्त बांधवांसाठी एक हात मदतीचा, आपत्तीग्रस्त बांधवांसाठी आशेचा आधार या मोहिमेला आंबेगाव तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील आणि माजी खासदार व म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलेल्या आपत्तीग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे करा या आवाहनानंतर तालुक्यात एक हात मदतीचा कक्ष उभारण्यात आला. या कक्षाच्या माध्यमातून आतापर्यंत पूरग्रस्तांसाठी रुपये सातशे किमतीचे वीस हजार किराणा किट्स जमा झाले आहे. या सर्व साहित्याची एकूण किंमत एक कोटी चाळीस लाख रुपये इतकी आहे. पूरग्रस्त बांधवांना दिलासा देण्यासाठी आणि त्यांची पुनर्बांधणी करण्यासाठी अजूनही मोठ्या मदतीची आवश्यकता आहे. त्यामुळे ज्या नागरिकांना पूरग्रस्त बांधवांना सढळ हाताने मदत करायची आहे त्यांनी आपल्या परीने योगदान द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. जमा झालेल्या या मदत साहित्याच्या वितरणासंदर्भातील व एक हात मदतीचा या कक्षाचे उद्घाटन कार्यक्रम कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर शरद बँकेसमोर संपन्न झाले. या कार्यक्रमाला देवेंद्र शेठ शहा, विष्णुकाका हिंगे पाटील, बाळासाहेब बेंडे पाटील, विवेकदादा वळसे, तहसीलदार संजय नागटिळक, कैलासबुवा काळे, अरुणभाऊ गिरे, सुनील बानखेले, वैभव उंडे, संजय गवारी, सुहास बानखेले, अजय आवटे, सुषमाताई शिंदे, रवींद्र करंजखेले यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मदत जमा करण्याचे ठिकाण खालीलप्रमाणे आहे. आंबेगाव तालुका आपत्कालीन व्यवस्थापन समिती पूरग्रस्त मदत जमा कक्ष, शरद सहकारी बँकेसमोर, बाजार समिती आवार, मंचर.
आमच्यासारखे अनेक तालुके सधन आहेत, त्यांनी देखील असा प्रकारे तुमच्याकडून हा प्रोत्साहन घेतलं तर असणारे किती डोंगराएवढं दुःख जे आहे ते अशा प्रकारे हलकं होऊ शकतं. आणि अशा प्रकारे एक आंबेगावची ओळख त्या ठिकाणी आपल्या भाऊबंधांना एक मदतीचा हात म्हणून या ठिकाणी आहे. या ठिकाणी हा उपक्रम काल साहेबांनी एका ठिकाणी मीटिंगमध्ये बोलून इतकं मोठ्या प्रमाणात केला. आज सकाळी शांताराम दादाच्या अंत्यविधीत त्या ठिकाणी सहज बसले बसले सगळे प्रमुखांना जेव्हा सांगितलं, तिथे देखील छोटे छोटे असे सगळे मिळून दोन हजार किटचे या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मला परवानगी दिली की तुम्ही आमचे देखील शेठ तेवढे हे लिहा. आणि सोपी आणि सुटसुटीत म्हणून आपण सगळं काय केलेलं आहे की कुठल्याही संस्थेच्या माध्यमातून हे पैसे गोळा करत नाही. हे पैसे ज्या किराणा ग्रोसरीवाल्याकडनं आहेत त्याच्यावर सगळ्यावर एम आर पी आहे. म्हणजे आपण त्याला बॉक्स सहित जे घेतोय म्हणजे त्याचा सातशे नव्वद का आठशे दहा रुपये एम आर पी किंवा याच्या सहित ते सगळं होत होतं आणि सगळे याचे भाव सगळे प्रचलित असतात. त्यांना सांगितलं की तालुक्यात काही कार्य निघालं मोठं तर तुमचंच नाव असतं किराणाला, त्यामुळं तुझा सुद्धा याच्यात मोठा सहभाग असला पाहिजे. त्यामुळे तो म्हणला बरं, काय तुमच्या पुढे काही म्हणणार नाही. आणि सातशे रुपयाला हे किट त्यांनी देखील या ठिकाणी दिलेलं आहे. त्याला मदतीला आमची का डेअरीची माणसं लागतील, कारखाने, कारण दोन तीन दिवसातच हे भरायचं. हा काही महिनाभर कार्यक्रम चालवायचा नाही, पुढच्या तीन दिवसात चार दिवसात जेवढ्या झपटीने आपण करू तेवढा आहे. हा कार्यक्रम फक्त मंचरमधून सुरू केला, पण आता गावगाव जसं एका फोनवर या ठिकाणी एकवीस हजार रुपये आले, तसं विष्णू काका एक गाडी देखील आपण बनवलेली आहे आणि ती प्रचाराची गाडी म्हणजे अशा प्रकारचा प्रचार नाही, पण काय घटना आहे आणि कशा प्रकारची आपण मदतीची व्यवस्था केली ही एक आव्हान करणारी गाडी त्या ठिकाणी आपण केलेली आहे. आणि त्या गाडीला काका आपण कार्यकर्ते मागे एक गाडी घेऊन आणि बँकेचा एक ग्रस्त आणि पतसंस्थेचा ते आर्थिक त्या ठिकाणी जो माणूस पाच बॉक्सचे जरी पैसे दिले तरी त्याला पावती आणि साहेबांचं आणि दादाचं असणारे एक सर्टिफिकेट आपण त्यांना देऊन टाकणार आहे की तुझा याच्यात सहभाग असला असलेला आहे. तर उद्यापासून मला वाटतं एक किंवा दोन विभागात गाडी कशी करायची ते प्रमुख कार्यकर्त्यांनी केलं तर बरं होईल. पण याहीपेक्षा महत्त्वाचं असं आहे की प्रत्येक गावात जर आपण गेलो नाही तर आम्हाला कोणी प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलंच नाही, आम्हाला मदत करायची होती, असं कुठेही तुम्ही येऊन देऊ नका, म्हणून हे आपल्याला करायचं.
पावसाळ्याचा विचार करता माहे मे महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि प्रामुख्यानं मराठवाडा आणि विदर्भात जास्त मोठ्या प्रमाणे पर्जन्यमान झाल्यामुळे विशेषतः सीना नदी असेल, भीमा नदी असेल, त्याचप्रमाणे दक्षिणेची काशी म्हणून जी काही गोदावरी नदी ओळखली जाते त्या नदीकाठचे जे तालुके आहेत ते प्रामुख्यानं बाधित झालेले आहेत. आता त्या या तीन नद्याच्या लगत जे तालुके प्रामुख्यानं आहेत त्या क्षेत्रातील जी काही पिकं आहेत ती मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याची वाढ खुंटलेली आहे किंवा वाहून गेलेली आहे. त्याचप्रमाणे पशुधनाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि दैनंदिन दिनचर्या कशी चालवावी अशी तिथं भ्रांत पडलेली आहे. पुनर्वसनाचं सर्वेचं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. शासनही आपल्या पातळीवर काम करतच आहे. त्याच्यात दरम्यान आपल्या तालुक्यातून हा एक मदतीचा हात आणि एक चांगल्या प्रकारची ही जी काही मदत आहे ती आपण करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या विभागाचे माननीय नामदार महोदय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय दादा शिवाजीराव आढळराव दादा पाटील साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्र शेटजी शहा, आपल्या तालुक्यातील सर्व उद्योजक, प्रगती शेतकरी या सर्वांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या या स्तुत्य कार्यक्रमास प्रथमतः मी अभिनंदन देतो आणि त्यांचं हार्दिक आभार मानतो. आणि प्रशासन आपल्या या चांगल्या अशा पुढाकारास सदैव आपल्याला मदत करण्यास तयार आहे.
विभाग अतिवृष्ट, मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या ढगफुटी, वादळ आणि याच्यातून झालेलं नुकसान एकंदरीत आपण जर पाहिलं तर याचा फटका मराठवाडा परिसराला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बसला आणि काही मंडळींचे, आपल्या बांधवांचे प्र प्रपंच त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले. आपल्या तालुक्याची परंपरा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांची असलेली संकटग्रस्त लोकांसाठी असलेली सहानुभूती आणि त्यामधून शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि साहेबांनी देवेंद्रभाई शहा यांच्या नेतृत्वाखाली आंबेगाव तालुक्यामधून हे आपदग्रस्तांना त्या ठिकाणी मदत व्हावी या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी मीटिंग घेतली आणि मीटिंग घेतल्याच्या नंतर मीटिंगला उपस्थित असलेल्या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी मदतीचा हात त्या ठिकाणी पुढे केला. आपल्या तालुक्यामध्ये असलेल्या डॉक्टर असोसिएशन असेल, रोटरी क्लब असेल, मेडिकल असोसिएशन असेल, आपण ज्या संस्था निर्माण केल्या, मोठ्या केल्या, वाढवल्या, त्या संस्था असतील, सहकारी संस्था असतील, या सर्वांनीच त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय घेतला.
यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही दिवस जो मराठवाडा आणि बीड, उस्मानाबाद परिसरामध्ये मोठा पावसानं अनेक कुटुंब आज अडचणीमध्ये सापडली आणि त्यांना मदतीची गरज आहे असं राज्यभर ज्यावेळेस वातावरण आहे त्यावेळेस आपलाही अत्यंत महत्त्वाचा मोलाचा वाटा असावा म्हणून आमदारांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी या तालुक्यामध्ये एक मीटिंग घेऊन हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. खरं तर मला आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक करावं देवेंद्र शेठ असं या निमित्ताने वाटतंय की आपण काही काळामध्ये जवळजवळ साडेसातशे रुपयाचं एक जे आपण पॉकेट बनवलेलं आहे, सीता पॉकेट, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लागणाऱ्या गरजेचे सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकलेलं आहे प्राथमिक गरजेचं, आणि त्याच्यात जवळजवळ वीस हजार पॉकेट आता आजपर्यंत आपण तयार करतोय. त्यामध्ये.
सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणे नुकसान झालं, म्हणजे मोडून पडला संसार अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. पण त्या लोकांचा पाठीचा तना कणा ताट करायचं काम हे आपण एक सुजाण नागरिक म्हणून आंबेगाव तालुक्यातील ही जनता खऱ्या अर्थानं परवा साहेबांनी सगळ्यांना बोलून घेतलं होतं. आता ही जी परिस्थिती झाली आहे त्या अनुषंगानं दादा होते, साहेब होते, त्यांनी एक साथ घातली आणि त्या साधेला प्रतिसाद म्हणून या आंबेगाव तालुक्यातील सुजाण जनता या ठिकाणी प्रत्येक जण एक हात पुढे घेऊन आली आणि पाहता पाहता मग त्याच्यात खऱ्या अर्थानं श्रेय मोठं शेटनी त्या ठिकाणी सगळ्यांना आवाहन केलं. आणि आज आपण पाहतो की समाजातील सर्व घटक, मग त्यामध्ये सामाजिक संस्था असतील, संघटना असतील, इतर सर्व नेतेगण असतील किंवा दानशूर व्यक्तिमत्व असतील, त्यांनी एक एक हात आपला पुढं करत अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद दिला. आणि आज त्या प्रतिसादाची पोचपावती म्हणून आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने साहेबांना साहेबांनी आणि दादांनी आपल्याला त्या ठिकाणी आवाहन केलं त्याला प्रतिसाद म्हणून आपण जवळपास पंधरा हजार किटचं नियोजन या आंबेगाव तालुक्यातून या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं. आणि पंधरा हजारच नव्हे तर त्या ठिकाणी पुढे जाऊन आता अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद निर्माण होत असताना ते जवळपास वीस हजाराच्या पर्यंत आपल्याला ते किट जाईल. म्हणजे प्रत्येकाला जेव्हा आपण मनाची फुंकर त्या ठिकाणी घालतो आणि शेवटी ज्यांची त्या ठिकाणी जीवितहानी झालेली आहे किंवा जे अडचणीत आहे त्यांना त्यांची परिस्थिती माहिती आहे, पण आपण सुद्धा एक माणुसकीचा धर्म म्हणून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने भावना व्यक्त केली आणि आज पाहता पाहता एवढ्या मोठ्या स्वरूपाचा हा या ठिकाणी कार्यक्रम झाला.